नमस्कार मित्रांनो, आज आपण शिरोडच्या मैदानात आलोय आणि आपल्याला शंभूची मुलाखत घ्यायची होती. लय दिवसांनी आपली इच्छा होती आज शंभूची मुलाखत घ्यायची आहे, म्हणून आज आपण शिरोडच्या मैदानात शंभू आला आणि शंभूची आपण मुलाखत घेत आहोत. बघूया त्यांच्या ड्रायव्हर आहेत त्यांचे, आपले सगळे फॅन आहेत शंभूचे, त्यांच्याकडे एक दोन शब्द आपण त्यांच्याकडनं माहिती करून घ्या. दादा, तुमचं नाव?
बाळू ड्रायव्हर मांडवे.
बाळू ड्रायव्हर मांडवे. दादा, तू गाडी कोण तुम्ही जाणार आहे?
होय, बैलाची गाडी मी झाली बरेच दिवस.
आता तर कुठल्या कुठल्या गाड्या मारल्या तुम्ही?
बैलाच ह्या एक असं म्हणजे रेकॉर्ड आहे हा. त्याच्या अंगावर आलेली गाडी कुठली पण असू द्या मोठी, बैल गाडी ठेवत नाही. एक हजार भर फूट रान असलं की बैल किती पण मागणं सुद्धा पुढे जाऊन गाडी मारणार.
गाडी मारणार.
होय.
असं कधी झालंय का, पुढली गाडी तुम्हाला घासल्यानं आपली गाडी लॉबी झाली आणि तुम्हाला लॉबी झाल्यावर तुमची गाडी फॉल होऊन तुम्हाला निकाल नाही दिला, असं कधी झालंय का?
बैलाच्या बाजूने कधी बघायला लागलंच नाही, कारण बैल आजपर्यंत कधी तासात गेलेलाच नाही.
मित्रांनो, आत्ताबद्दल अशी वैशिष्ट्य आहे की हा बैल लॉबीत अजूनपर्यंत गेलाच नाही कुठलाही वेळा. आजचा पैरा कोणाबर आहे?
मिर्झा बरोबर आहे.
आज गाडी कशी पण आज गाडी तुम्हीच मारणार, तुम्हाला मिर्झाचा अंदाज आहे का?
माती रान आहे, ते वासरू पण चांगलं पळते आणि राहील गाडी, नाही काय अडचण येणार.
आज मित्रांनो यांची गाडी असं वाटते की असं सगळ्यांनी वाटते की आज शंभूची गाडी फायनलला राहील. तर असं तुम्हाला कधी दबाव आलाय का गाडी मारताना, का तुम्हाला कोणी दबाव टाकलाय का बाबा ज्या बाहेरच्या गाड्यांनी तुमच्या आज गाडी फायनलला राहिल्या आणि तो सांगायला माहिती आहे, आज शंभूची गाडी फायनलला 100% राहणार आणि 100% फायनल करणार, आज तो असा दबाव तुमच्या कोणी टाकलाय का बाबा तू गाडी ओढून मागं धरायची म्हणून?
नाही, आजपर्यंत असं कोण आपल्याकडे आलेलंच नाही, कारण सगळ्यांनी आपला स्वभाव पहिल्यापासून माहित आहे, त्यामुळे कोण आजपर्यंत आलेलंच नाही असं करायला.
असं मालकाचा तुमच्या मालकाच्या भरोश्यावर तुम्ही शेवटी सगळ्यात मोठा माणूस म्हणजे तुम्हीच आहे का, तर तुम्हीच गाडी मारणार आहे आणि तुम्हीच गाडी फायनल विजेता करणार आहे. हे सगळ्याचा भरोसा, सगळ्याचा फॅन फॉलोअर्स असतो ते सगळ्या तुमच्यावर दाराबार असतो. असं तुम्हाला असं मनात धडधड होती का आज आता आपण गाडी मारली आणि टॉपची शेजारी गाडी आहे, आज कशी ते आपल्या गाडी हाणायची, तुम्हाला काय वाटतंय?
काय आहे, बैलाच्या धमक असली का नाही की छकड्यात बसल्यावर मग काय भीती वाटत नाही कुठल्या गाडीची. शेवटी आपल्या बैलावर आपला विश्वास पाहिजे.
आजकाल काय करताय माहिती आहे का, आज कड्याला जर गाडी लागते तर मुद्दाम पब्लिक बैलाच्या आडवं येतात आणि तुमची गाडी काही कारणामुळे फॉल होते, तुम्ही काय बोलतील ह्याच्यावर?
तर तेवढं होतंय. आता पब्लिकनं पण काळजी घेतली पाहिजे. प्रत्येकजण येतो, पैसे खर्च करून येतो आणि पैशापेक्षा महत्वाचं माणसाच्या काय गोष्टी अपेक्षा असते त्या त्या बघणाऱ्यांमुळं त्याच्यावर सगळं पाणी फिरलं जाते मग.
तर आजकाल काय झालंय, आपल्या गरीब बैलासनी मोठी बैल भेटत नाहीत आणि आत्ताशी एवढं बैल क्षेत्र वाढले की वायदीमुळे कुठला बैल बी देत नाहीत. आज आता आपल्या शंभूला कुणी असं केलंय का बाबा तुम्ही मोठा बैल मागितला आणि तुम्हाला वायदी सुद्धा बैल दिला नाही?
आणि या बैलाचा कधी असा म्हणजे वायदी द्यायचा प्रसंगच नाही आला, कारण सगळ्यांनी माहित आहे याचं नाव येडा शंभू आहे. या सगळी येडा म्हणून ओळखते. ह्याच्या साईडला गाडी लागली की हो कोणाला पण मारतोय, त्यामुळे कधी बैलाला वायदी द्यायचा विषय झालेला नाही.
तुम्ही आता तर दुसऱ्याला बैल मागितला आणि त्यांनी वायदी मागितला असं कधी झालंय का?
नाही कधी ह्या बैलापर्यंत, ह्या बैलासाठी तर असं कधी झालेलं नाही आम्हाला.
मित्रांनो, ह्या बैलाला अजून कोणी वायदीच मागितले नाही. हे खरंच देवाची प्रार्थना आहे, आपला शंभू आज बी फायनलला राहिला पाहिजे, सगळ्यांची इच्छा आहे. आज शंभू आणि कुठला बैल तो?
मिर्झा.
मिर्झा ही गाडी 100% आज फायनलला राहणार आहे, सगळ्यांची इच्छा आहे, त्यांनी गाडी आज सुंदर पडणार आहे. मुलाखत दिल्याबद्दल दादा धन्यवाद.
धन्यवाद.